महाराज ऐकून खास कीर्तनाकरता कीर्तनकारांकरता सांगतो, कीर्तन या शब्दाला ही दुसरी वेलांटी आहे, पहिली नाहीये. इथंच व्याकरण संपले आपलं. सुरुवातीतून सांगतो. म्हणा किर्र अधिक तन अधिक न.
किर्र अधिक तन अधिक न.
आता ऐका, किर्र म्हणजे घनदाट, तन म्हणजे गचपण, न म्हणजे नष्ट करणे. शरीररूपी शेतामधील अज्ञानाचं तण गचपण नष्ट करणे म्हणजे कीर्तन आहे. आणि पुराव्यासहित गर्जे बोलत नाही. मग आता जे चाललंय ना, तुम्ही जसं मूळ पिकामध्ये जर गचपण उगलं तर काय मारता? तणनाशक, बरोबर? मग आता हे तणनाशकच मारायचं. कीर्तन हे तणनाशक आहे म्हणून म्हणा. आता बोलू ना, किर्र अधिक तन अधिक न म्हणजे नष्ट करणे. शरीररूपी शेतामधील अज्ञानाचं तण गचपण नष्ट म्हणजे करणे, नष्ट करणे म्हणजे नष्ट करणे. आणि हे ज्याचं झालं असेल, आता नीट ऐका, हे ज्याचं झालं असेल अशाच कीर्तनकारांची कीर्तन ऐकायची. गचपणे बुवांची कीर्तन ऐकली की आपल्यातही काँग्रेस गवत उगवणार. झाला. तुम्ही म्हणाल महाराज पुरावा <laughs> पीक गेला, षटकार गेला. पीक पिकले प्रेमाचे, पीक पिकले प्रेमाचे,
पिकले प्रेमाचे, पीक पिकले प्रेमाचे,
साठविले गगन पाहते,
साठविले गगन पाहते,
साठविले गगन पाहते,
साठविले गगन
भूमी शोधोनी पेरिते, भूमी शोधोनी पेरिते,
भूमी शोधोनी पेरिते, भूमी शोधोनी पेरिते.
सद्गुरु कृपे उपजले सहज,
कृपे उपजले सहज,
सद्गुरु कृपे उपजले सहज,
सद्गुरु कृपे उपजले सहज,
भूमी शोधोनी पेरिते, भूमी शोधोनी पेरिते,
भूमी शोधोनी पेरिते, भूमी शोधोनी पेरिते.
कामक्रोधाच्या उपटोनी पेंढी,
कामक्रोधाच्या उपटोनी पेंढी,
कल्पनेच्या काशा काढी,
कल्पनेच्या
अरे पैठण निवासी, पैठण निवासी दशग्रंथी ब्राह्मण एकनाथ महाराज 96 कुळी मराठ्यांना शेती कशी करावी हे सांगतोय. जरा टाळ्या वाजवा त्यांच्याकरता. कल्पनेच्या काशा काढी
कल्पनेच्या
भूमी शोधोनी पेरिले बी, भूमी शोधोनी पेरिले बी.
हो भूमी सोडून पेरिले बी, भूमी सोडून पेरिले बी.
शेतकरी आहोत ना आपण. बाणावर गहू पेरलेला कोणी ऐकलंय? काळ्या रानात हरभरा घुलगे नाही ना. एकनाथ महाराजांनी सांगावं, मी ती शेती सांगत नाही, ह्या शेतीबद्दल बोलतो. माझं कीर्तन जरा वरचं असतं, लक्षात ठेवा. कीर्तनाची व्याख्या या अभंगात सांगितलेली. अभंग क्रमांक लिहून घ्या. नाथ महाराजांचा गाथा 487 क्रमांकचा अभंग घरी गेल्यावर पहा, मग समजेल. मी आज एक एक गोष्ट पाठ करून घेणार आहे. माझ्या इथून एकही बांध खरकट नाही गेलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. अभंगच तसा आहे. पिक पिकले प्रेमाचे साठविले गगन साचे. बाय the practical आम्ही ज्यावेळेस मेंदूचं ऑपरेशन करतो त्यावेळेस तुम्हाला सांगतो, तो आपली जी टवकी असते ना डोक्याची, आपली डोक्याची, ती अशी फसलेली बघा. म्हणजे आपण जसं पोतो टाकतो ना, त्याला नाथ महाराजांनी म्हटलंय टाचणे. काय पिक पिकले प्रेमाचे, दशमी द्वारामधून हे प्रेम उतू जाऊ नये म्हणून काय टाचलं, टवकी टाकलेली. कामक्रोधाच्या उपटोनी पेंढी, जसं मूळ पिकापासून जे वेगळं उगतं ते फेकून दे, हे आहे कामक्रोध. याच्यात प्रेमाचं पीक पेरलं, त्याच्यात कामक्रोधाचं गतपण उगलं. कामक्रोधाच्या उपटोनी पेंढी कल्पनेच्या काशा काढी. हा शब्द आहे की आपण काशा हेकणीच्या वगैरे, बरोबर आहे मी बोलतो ते, हेकणीच्या वगैरे काशा काढतात मग पेरताना, नाही तर फन तुटल ना, बरोबर? टिपणीचा फन तुटल ना. टिपणीचा फन म्हणजे तुमचा दात बर का. विठ्ठल विठ्ठल. शेती अध्यारूप आहे. छत्रपतीची जरी आज शेती कोरडवाहू असेल ना, सगळी तुम्हाला बागायती करून टाकतो, काळजी करू नका. हा, पिक पिकले प्रेमाचे साठविले गगनटाचे, भूमी शोधोनी पेरी जे बीज. जो खानदानी अधिकारी असेल ना तो उगाच कोणालाही नाम देणार नाही. समजते का मी काय बोलतो? हीच अवलाद तंबाखू खातीन, घ्या माझ्यातून नाम. किडे पडले तुझ्या तोंडात एकदाशी. विठ्ठल विठ्ठल.
फार काही सांगत नाही, पण राष्ट्रीय स्तरावर तुम्हाला माहिती आहे, आयुष्यभर खोटं बोलत गेले आणि तोंडाचा देव्हारा होऊन बसला. विठ्ठल विठ्ठल. वैयक्तिक भाषा घेऊ नका, पण तंबाखू खाताना इतकं खोल नेत नाही, इतकं वेळ नाही मला. मला अभंगाकडे वळायचे. पिक पिकले प्रेमाचे साठविले गगनटाचे, भूमी शोधोनी पेरीजे बीज. ही भूमी आहे. गुरुजी डोक्यावर हात ठेवतात आणि महाराज कानामध्ये नाम दिल्याबरोबर. आता नीट आहे का कीर्तनाची व्याख्या समजली? किर अधिक तन अधिक न, शरीर रूपी शेता, it's definition of कीर्तन. आता नामाची व्याख्या आहे का? What is definition? नाम म्हणा, नाम.
नाम.
आपल्या लोकांचं कसं माहिती का, पाठ करून घेतल्याशिवाय जमत नाही. तुम्हाला काय केजीतल्या खालचे आहेत तुम्ही कीर्तनाच्या बाबतीत. म्हणा नाम.
नाम.
ना अधिक अहम.
ना अधिक अहम.
ज्या ठिकाणी अहम नाही त्याला म्हणतात नाम. विठ्ठल विठ्ठल. लगेच प्रमाण. प्रमाणाशिवाय बोलायचं नाही, आडनावाचा गरजे नाहीये, प्रमाणाशिवाय बोलायचं नाही. काय? बरेच लोक महाराज मला म्हणतात, तुम्ही इथं उभा राहिलो प्रबोधाचा शब्द उच्चारता. मी तर फक्त उच्चारतो, नाथ महाराजांनी लिहून ठेवलाय त्याचं काय? अरे ओहम वहागा सोहम वहागा. अहम अहम वाहून टाक, अहंकार अहम वाहून टाक म्हणजे निर्माल्य कर. चलो, आजपर्यंत तुम्हाला तुमच्या गुरुजीने फक्त दोनच स्टेज सांगितल्या. डायरेक्ट उच्चार करत नाही तुम्ही, माझ्या गाण्यातून घ्या. अहम वहागा सोहम वहागा. हो, काय? वाहून टाक. तुम्ही दोन स्टेज आहेत, आज तिसरी स्टेज सांगतो मी तुम्हाला. सुनो, चलो हमारे साथ प्रेमनगर. आणि आजचं कीर्तन प्रेम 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 प्रेम, प्रेमाशिवाय दुसरं काहीच नाही. What is mean by love? Here please, love is the high medicine for all the disease. सर्व रोगांवरती एक रामबाण उपाय म्हणजे प्रेम आहे. काय? सर्व रोगांवरती प्रेम हा रामबाण उपाय आहे आणि फुकट दिलं.